नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Indian post office GDS Maharashtra 2025 याची जी मेरिट लिस्ट 6 नंबरची आहे ते लावण्यात आलेली आहे. आता बघा, कोणकोणत्या डिव्हिजनमध्ये किती कट ऑफ गेलेला आहे, त्यासोबतच बघा कोणकोणते विद्यार्थी आहे जे यामध्ये मेरिट लिस्टमध्ये क्वालिफाय करण्यात आलेले आहे, याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा, तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे की GDS online engagement schedule 1 जानेवारी 2025 Maharashtra circle list 6, म्हणजे की 6 नंबरची जी लिस्ट आहे ती लावण्यात आलेली आहे. This shortlisted candidate should get their document verified through the divisional head mention against their names on or before 14/8/2025. बघा, 14/8/2025 हे जे तुम्हाला तारीख देण्यात आलेली आहे तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता, या तारखेच्या अंदर जे आहे तुम्हाला डिव्हिजनल हेड मेन्शन, म्हणजेच की बघा, जे तुमचं पोस्ट ऑफिसचं जे हेड आहे, ऑफिस आहे, त्यावरती जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाईड करायचे आहे. खाली तुम्हाला बघा, the shortlisted candidate should report for verification along with the original and two sets of self attested photocopies of all the relevant document. जे की बघा, तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन त्यासोबत बघा टू सेट जे तुम्हाला झेरॉक्स सेट घेऊन जायचं आहे सेल्फ अटेस्टेड करून व्हेरिफिकेशन करिता. आता जर बघितलं खाली तर बघा, तुम्हाला डिव्हिजन, ऑफिस, पोस्ट नेम संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे आणि किती टक्के आहेत संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा, आपण जे मागील जे काही लिस्ट बघितलेले आहे त्यामध्ये बघा, भरपूर विद्यार्थ्यांना जर बघितलं तर त्यांचे सिलेक्शन झालेले नाही आहे, कारण की बघा 90च्या खाली कट ऑफ गेलेला नाहीच आहे. आणि सहावी लिस्टमध्ये जर बघितलं कोणकोणत्या डिव्हिजनमध्ये किती कट ऑफ गेलेला आहे तर बघा, अहमदनगर बघा तर तुम्हाला यामध्ये बघा 95 95 या प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. आता बघा, यापैकी जर बघितलं तर भरपूर डिव्हिजन जे यामधून कट झालेलं आहे आणि बाकी डिव्हिजनमध्ये जर बघितलं तर कोणकोणते उमेदवार सिलेक्शन झाल्यानंतरही सोडून जातात जॉब, म्हणून त्यानंतर परत जे हे लिस्ट आहे ते लावण्यात येत असते. आता लिस्ट नंबर 7 लागणार आहे की नाही हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. आता बघा, अकोला डिव्हिजनचं जर बघितलं तर अकोला डिव्हिजनमध्ये पण बघा 94 94 अशा प्रकारे तुम्हाला हायेस्ट कट ऑफ दिसून येणार आहे, म्हणजे की 90च्या खाली तुम्हाला दिसून येणार नाही आहे. फक्त ST category जर सोडली आपण तर ST कॅटेगरीमध्येच तुम्हाला जे आहे 90च्या खाली कट ऑफ दिसून येणार आहे. बाकी अदर कॅटेगरी जर बघितल्या तर जास्तीत जास्त म्हणजे की 90च्या वरतीच कट ऑफ तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, अमरावती डिव्हिजन करिता जर बघितलं तर तुम्हाला 91 93 93 94, URचं जर बघितलं 94, ST कॅटेगरीचा 91.16, UR कॅटेगरीचा 94.66 अशा प्रकारे जर बघितलं तर अमरावती डिव्हिजनचा कट ऑफ लावण्यात आलेला आहे. औरंगाबाद डिव्हिजनचं जर बघितलं तर बघा, तुम्हाला सारखा दिसून येणार आहे, 95 96 95 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्याखाली बघा, बारामती डिव्हिजनचं जर बघितलं तर बारामती डिव्हिजनमध्ये पण बघा 92चा कट ऑफ तुम्हाला इथे दिसून येणार आहे. आणि बीड डिव्हिजनचा जर बघितलं तर बघा, ओपनचा जो कट ऑफ आहे बीड डिव्हिजनसाठी 6 नंबरच्या लिस्टमध्ये तर बघा 96 96 96 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, भुसावळ डिव्हिजनसाठी जर बघितलं तर भुसावळ डिव्हिजनमध्ये पण बघा URसाठी बघा 92.83, आणि OBCसाठी जर बघितलं तर 93.16 अशा प्रकारचा जो आहे तुम्हाला भुसावळ डिव्हिजनमध्ये कट ऑफ दिसून येणार आहे. त्याच खाली जर बघितलं बुलढाणा डिव्हिजन, तर बघा बुलढाणा डिव्हिजनमध्ये पण बघा 95 95 अशा प्रकारे तुम्हाला बुलढाणा डिव्हिजनचा कट ऑफ दिसून येणार आहे. आता बघा चंद्रपूर डिव्हिजनचा जर बघितलं तर काही झोनमध्ये म्हणजेच की बघा चंद्रपूरची जी जागा आहे ते पूर्णपणे भरल्या गेलेल्या आहेत आणि बाकी राहिलेले जे जागा आहेत ते तुम्हाला इथे दिसून येणार आहे. तर बघा URचा जो लागण्यात आलेला आहे 93.66 अशा प्रकारे बघा चंद्रपूरचा जो आहे कट ऑफ लावण्यात आलेला आहे. त्यानंतर खाली जर बघितलं तर बघा धुळे डिव्हिजनचा तर बघा 93 93 अशा प्रकारे कट ऑफ दिसून येणार आहे. फक्त धुळे डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण तर बघा PWD B कॅटेगरीचा जो विद्यार्थी आहे त्यांचा जो कट ऑफ बघितला तर 82.66 तुम्हाला सर्वात कमी कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा गोवा डिव्हिजनचा जर कट ऑफ बघितला 92.5 अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. त्याच खाली बघा जळगाव, कराड अशा प्रकारची जर डिव्हिजन बघितले आपण तर बघा तुम्हाला हायली कट ऑफ दिसून येणार आहे. फक्त कराड डिव्हिजनमध्ये बघा PWD B जो कॅटेगरी तुम्हाला इथे दिसून येणार आहे त्यासाठी बघा 83.66 हा कट ऑफ दिसून येणार आहे. आणि कोल्हापूर डिव्हिजनमध्ये बघा ST कॅटेगरीसाठी 89.5 अशा प्रकारचा कमी कट ऑफ तुम्हाला इथे दिसून येणार आहे. आता बघा 89 पॉईंटच्या खाली जर बघितलं तर कोणताच विद्यार्थी तुम्हाला यामध्ये दिसून येणार नाही आहे. सर्व जर बघितलं तर 90च्या अबाऊच आहे. बघा 6 नंबरची लिस्ट असूनही अजून पण कट ऑफ जो आहे तो कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. आणि 7व्या लिस्टमध्ये जर बघितलं तर कट ऑफ कमी होऊ शकतो का याच्याबद्दल पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी माहिती देणारच आहे. आता बघा नागपूर सिटी जर बघितलं तर नागपूर सिटीमध्ये जर बघितलं तर बघा 95, 94, 93 अशा रेंजमध्ये तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे. त्याच खाली बघा नांदेड डिव्हिजनमध्ये पण बघा तुम्हाला 99, 95, 95, 91 अशा प्रकारे कट ऑफ दिसून येणार आहे. नाशिक, मुंबई, नवी मुंबई डिव्हिजनमध्ये जर बघितलं तर बघा 91, 93, 91, 92 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. SC कॅटेगरीचा जर बघितलं नवी मुंबई डिव्हिजनमध्ये तर बघा 91.83 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्याच खाली बघा पालघर डिव्हिजनमध्ये पण बघा तुम्हाला PWD जो कॅटेगरी उमेदवार आहेत बघा त्याचा जर कट ऑफ बघितला तर बघा 83.16 एवढा तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. आणि बाकी जे अदर कॅटेगरी आहे त्यांचं जर बघितलं OBC EWSचा बघा 91.83, 91.83 अशा प्रकारे कट ऑफ दिसून येणार आहे. पंढरपूर डिव्हिजनचा जर बघितला तर बघा 95, 95, 99 अशा प्रकारे अशा रेंजमध्ये तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्याखाली बघा तुम्हाला रायगड डिव्हिजनमध्ये, रत्नागिरी डिव्हिजनमध्ये पण बघा 90च्या वरतीच म्हणजेच की कट ऑफ दिसून येणार आहे. सांगली डिव्हिजनमध्ये पण बघा 92, 92 अशा रेंजमध्ये कट ऑफ दिसून येणार आहे. सातारा डिव्हिजनमध्ये बघा 93 आणि 92 अशा रेंजमध्ये कट ऑफ दिसून येणार आहे. त्याच खाली बघा श्रीरामपूर डिव्हिजनमध्ये ST कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो आहे 89.07 आणि URचा जो आहे 92.66 अशा प्रकारचा कट ऑफ जो आहे तो श्रीरामपूर डिव्हिजनमध्ये लावण्यात आलेला आहे. आणि सिंधुदुर्ग डिव्हिजनमध्ये जर बघितलं तर 92.5 अशा प्रकारे कट ऑफ दिसून येणार आहे. सोलापूर डिव्हिजन करिता जर बघितलं तर बघा तुम्हाला 95, 94, 94 अशा प्रकारच्या रेंजमध्ये तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे सोलापूर डिव्हिजनकरिता. ठाणे डिव्हिजनसाठी जर बघितलं तर बघा 92, 93, 94 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्याच खाली बघा यवतमाळ डिव्हिजन, जे की बघा सर्वात शेवटचं डिव्हिजन तुम्हाला यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. याचा जर कट ऑफ बघितला तर बघा URचा 95.16, SCचा बघा 93.5 अशा प्रकारचा कट ऑफ जो आहे तुम्हाला यवतमाळ डिव्हिजन करता दिसून येणार आहे. आता बघा ही जी माहिती आहे आपल्याला 30/7/2025 या तारखेला अपडेट करण्यात आलेली आहे. आणि बघा तुम्हाला जे माहिती आहे समोरची तुम्हाला SMS किंवा ईमेलद्वारे तुमच्या मेल IDवरती देण्यात आलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घेसाल. आता बघा यामध्ये तुमचे सिलेक्शन झालेले आहे की नाही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नसेल झालेलं तर बघा तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे, जेणेकरून बघा तुमचं सिलेक्शन होणार की नाही सातव्या लिस्टमध्ये ते मी तुम्हाला सांगू शकेल. बघा सातवी लिस्ट जे आहे ते लागायची खूप कमी चान्सेस आहे, पण बघा जर उमेदवार जॉईनिंग झाल्यानंतर पण जॉईनिंग करत नसतील किंवा जॉईनिंग झाल्यानंतर सोडून जात असतील तर नक्कीच सातवी लिस्ट पण लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. कारण की बघा लिस्ट लागू शकते, कारण की भरपूर विद्यार्थी जे आहेत ते जॉब करतात नाही करत आणि मध्ये सोडून देत असतात. त्या कारणानं जर बघितलं तर सातवी लिस्ट लागायचे चान्सेस पण खूप जास्त आहेत. आणि तुम्ही कोणत्या डिव्हिजनमधून अप्लाय केलेलं होतं आणि तुम्हाला 85च्या वरती जर मार्क्स असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगणार आहे की तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही. आता बघा जेवढे काही विद्यार्थी शॉर्टलिस्टेड झालेले आहे त्यांना 14/8/2025 या तारखेच्या अंदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे पोस्ट ऑफिस, म्हणजेच की बघा तुमच्या जवळचं जे हेड ऑफिस आहे पोस्टाचं त्यावरती जाऊन तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन तुम्हाला जे आहे व्हेरीफाय करायसाठी जायचं आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा ही जी माहिती आहे माझ्या Telegram चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घेसाल. आता बघा याची जी नवीन भरती आहे ते कधीपर्यंत येणार आहे याच्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून बघा नवीन भरतीची अपडेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देऊ शकेल. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि या भरतीची संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.